सुरुवात माझी तशी भारतीय जनता पार्टीपासून सुरुवात झाली.
आघाडीच्या व्यासपीठावर आपण त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचार करत होते. भाजपच्या गोट्यामध्ये जल्लोष करताना आढळून आले, काय सांगाल?
काय पेलता पेलता आमचे 5 वर्ष गेले. ते आव्हान परत पेलवायचं नाही म्हणून खरं तर हा निर्णय आम्ही घेतला.
की लवकरच सुनिल आहेर म्हणजे आपण गोटू आबा आहेर हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार, काय या चर्चेमागे सत्य काय सांगाल?
परंतु कुठे माशी शिंकली माहीत नाही, त्या कामाला त्याच्यानंतर अडचणी येत गेल्या. शेवटच्या दिवशी आमचे ते काम रद्द करण्यात आलं. मी महाविकास आघाडीच्या स्टेजवर करण्याचा उद्देश आणि राहुल आहेरांना त्याचा फायदा व्हावा असा उद्देश माझा अजिबात नव्हता. त्याचा फायदा कुणाला व्हावा कुणाला नाही ही जनता ठरवेल, परंतु माझा उद्देश मात्र साध्य झाला.
बरोबर.
जनता दहशतीतून मोकळी झाली आणि खरं तर तिथूनच जनता बाहेर आली.
नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून विविध राजकीय व्यक्तींच्या, सामाजिक कार्यकर्त्यांच्या मुलाखती आपण घेत असतो. त्याच पद्धतीने आज आपण अशा एक व्यक्तिमत्वाची मुलाखत घेणार आहोत. त्यांनी या ठिकाणी सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले आहे. त्याचबरोबर देवळा चांदवड vidhansabha मतदारसंघ असेल किंवा नाशिक जिल्हा असेल, यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अनेक व्यक्तींच्या नावामध्ये त्यांचं नाव अग्रगण्य घेतलं जातं. असे सुनिल आहेर म्हणजेच उर्फ गोटू आबा आहेर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. खऱ्या अर्थाने आबांचा आपण जर परिचय घेणार आहोत, आबांनी कशी सुरुवात केली आपल्या सामाजिक कार्याला, कसे राजकारणात आले आणि राजकीय प्रवास आपण सुरुवात करणार आहोत. त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याची एक उल्लेखनीय बाब म्हणजे चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्यामध्ये एक अग्रगण्य नाव म्हणून, चर्चेतलं नाव म्हणून सुनिल आहेर उर्फ गोटू आबा आहेर यांचं नाव घेतलं गेलं. नेमकी त्यांचा हा प्रवास कसा होता आणि यामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या या संपूर्ण विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आबा, आपण एक सुरुवात कशी होती आपली राजकारणात याच्या आधी, सामाजिक कार्य याच्या आधी, आपलं बालपण असेल, कौटुंबिक पार्श्वभूमी असेल, काय सांगाल?
प्रथमतः नमस्कार. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनलने मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी प्रथमतः news चॅनलचा आभार व्यक्त करतो. आपण विचारल्यानुसार राजकीय जीवनामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये कसा आलो हे सांगायचं म्हटलं तर राजकीय पार्श्वभूमी तशी मला होती. माझे वडील देवळा गावाचे सरपंच होते आणि तिथं असताना त्यांनी चांगल्या पद्धतीने काम उभं केलेलं मी लहानपणी डोळ्यांनी बघितलं.
परिसर तसा राजकीय होता, त्या माध्यमातून कॉलेज जीवनात असेल, शैक्षणिक जीवनात असेल, बऱ्यापैकी शेतकरी संघटनेच्या काळात मी ते आंदोलनं बघितलेले होते.
बरोबर.
ते आंदोलनं बघत असताना मला असं उत्सुकता होती की हे लहानपणी बघत असताना हे लोक काय करतात काय नाही हे जाणून घेण्यासाठी खरं मी तिथं ओढलो गेलो.
बरोबर.
आणि सुरुवात माझी तशी भारतीय जनता पार्टीपासून सुरुवात झाली. भारतीय जनता पार्टीचा सदस्य, शाखा अध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अशा पद्धतीने माझी सुरुवात झाली. आणि मग मी खऱ्या अर्थाने कॉलेज जीवनापासून राजकारणात सक्रिय झालो.
नक्कीच. आबासाहेब, महत्त्वाचं म्हणजे आपले राजकीय पार्श्वभूमी आपल्याकडे आहेच, परंतु आपल्या पत्नी ह्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्या काळामध्ये झालेले कार्य असतील, काम असतील आणि त्या माध्यमातून लोकांशी जोडले गेलेले नाळ असेल, त्या संदर्भात काय सांगाल?
जिल्हा परिषद ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्याच्या अगोदर नगरपंचायतची आमची एक निवडणूक झाली. मी स्वतः माझ्या आईला तिथं अपक्ष म्हणून उभं केलं आणि नगरपंचायतीमध्ये संपूर्ण पॅनलच्या विरोधात एकटी माझी आई निवडून आली.
बरोबर. अरे वा.
आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने सक्रिय राजकारणात सहभाग झाला. आणि मग जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्यावेळेस माझ्या पत्नीने सुरुवात केली किंवा आम्ही सुरुवात केली त्यावेळेस खऱ्या अर्थाने तळागाळापर्यंत जाणं गरजेचं होतं, लोकांच्या समस्या जाणून घेण्याच्या गरजेचं होत्या. नुसतं निवडणूक लढायची जिंकायची हा उद्देश डोळ्यासमोर अजिबात नव्हता.
बरोबर.
म्हणून लोकांपर्यंत जाण्यासाठी आम्ही एक 5-6 महिने अगोदर मतदारसंघात फिरलो. फिरत असताना वेगवेगळे अनुभव आले, वेगवेगळे प्रश्न समजले आणि त्या प्रश्न सोडवण्यासाठी मग जिल्हा परिषदच्या काळामध्ये माझ्या पत्नीच्या माध्यमातून तिने किंवा मी अतिशय चांगला प्रयत्न केला आणि वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना असतील, ज्या खऱ्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी होत्या, पाणंद रस्ते असतील, पाण्याची समस्या असेल, आरोग्याची समस्या असेल, शैक्षणिक समस्या असेल, या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी अतिशय चांगला प्रयत्न केला आणि त्याला बऱ्यापैकी यशही आलं.
बरोबर. नक्कीच. आबासाहेब, आपण राजकारणावरती येणारच आहोत, परंतु त्याआधी आपली जी निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली, चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाची विधानसभेची निवडणूक, त्यामध्ये खऱ्या अर्थाने आम्ही आपल्याला बघितलं होतं प्रबंधभूमीतर्फे आपण संपूर्ण सभा लाईव्ह करत असताना शिरीष भाऊ कोतवाल यांची सभा देखील आपण लाईव्ह केली होती आणि त्या लाईव्हच्या माध्यमातून संबंध मतदारसंघाने आपल्याला ऐकलं होतं की आपण बोलत असताना, टीका करत असताना अपक्ष उमेदवार यांच्यावरती टीका करत होते, राहुल आहेर यांच्यावरती बी या ठिकाणी आपण बोलले, परंतु महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर आपण त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचार करत होते. खऱ्या अर्थाने आपण राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे एक विश्वासू कार्यकर्ते आहात आणि त्यानंतर विजयी सभेमध्ये आपण भाजपच्या गोट्यामध्ये जल्लोष करताना आढळून आले, काय सांगाल?
हा प्रश्न अतिशय चमत्कारिक म्हणता येईल. खरं तर ह्या निवडणुकीमध्ये निवडणूक सुरू होण्याच्या अगोदर कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही मिटिंगा घेतल्या. महाविकास आघाडी संदर्भात सगळ्या कार्यकर्त्यांनी हितगुज आम्ही केलं. त्यावेळेस बऱ्यापैकी रेटा जो होता की आबा तुम्ही सामाजिक काम करतात किंवा तुम्ही विकासात्मक काम करतात किंवा तुमचा दृष्टिकोन जर सामाजिक आणि विकासात्मक आहे तर तुम्ही योग्य निर्णय घेतला पाहिजे, अशा पद्धतीने कार्यकर्त्यांचा रेटा होता.
बरोबर.
आणि त्यावेळेस जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करत असताना ज्या ज्या अडचणी आणल्या, ज्या ज्या लोकांनी अडचणी आणल्या त्या लोकांना मदत होईल असं काही आपला निर्णय नसावा असं कार्यकर्त्यांचा होरा होता.
बरोबर.
आणि मग त्यामुळे मला लक्षात आलं की ज्या लोकांनी आपल्याला जिल्हा परिषदचं काम करत असताना विकास कामांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने थांबवण्यात आलं, थांबवलं गेलं, तर ते लोक जर निवडून आले तर परत आपला समाज किंवा हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहील, म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला.
बरोबर.
आणि चांगल्या माणसाच्या माध्यमातून जर आपल्याला विकास साधता येत असेल तर आपण तो एक निर्णय घेतला पाहिजे असंही माझ्या मनाला पटलं, म्हणून मी तो निर्णय घेतला.
नक्कीच आबासाहेब, एक महत्त्वाचा प्रश्न असा या ठिकाणी उपस्थित होत आहे, जो महाविकास आघाडीच्या व्यासपीठावरती सुप्रियाताईंची ज्यावेळेस सभा होती आणि त्या दरम्यान आपण त्या ठिकाणी जे भाषण केलं आणि त्या भाषणाचा परिणाम संपूर्ण भाषण हे पूर्ण मतदारसंघावर बघितलं गेलं, मोठ्या प्रमाणात त्याला या ठिकाणी व्ह्यूज मिळाले, परंतु त्या भाषणाचा फायदा असं वाटत नाही का ते भाजप उमेदवार राहुल आहेर यांना मिळाला असं वाटतं का आपल्याला?
नाही, भाषण मी महाविकास आघाडीच्या स्टेजवर करण्याचा उद्देश आणि राहुल आहेरांना त्याचा फायदा व्हावा असा उद्देश माझा अजिबात नव्हता. खरं तर मुळातच मी जो निर्णय घेतला शेवटच्या टप्प्यामध्ये राहुल आहेरांबरोबर जाण्याचा, ती जनता जी देवळा तालुक्यातील दबावाखाली होती ती जनता कशी मोकळी होईल, प्रचंड दहशत आहे देवळा तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून असेल, राजकीय माध्यमातून असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून असेल, ती दहशत मला मोकळी करायची होती, म्हणून मी त्यांच्यावर टीका केली. त्याचा फायदा कुणाला व्हावा कुणाला नाही ही जनता ठरवेल, परंतु माझा उद्देश मात्र साध्य झाला.
बरोबर.
जनता दहशतीतून मोकळी झाली आणि खरं तर तिथूनच जनता बाहेर आली.
नक्कीच आबासाहेब, खऱ्या अर्थाने आपण या निवडणुकीमध्ये बघितलं असेल, आता या ठिकाणी भाजपची सत्ता आलेली आहे आणि आपण ज्यावेळेस राहुल आहेर यांचं अभिनंदन करताना दिसले त्यावेळेस मतदारसंघामध्ये अशी एक चर्चा सुरू झाली होती की लवकरच सुनिल आहेर म्हणजे आपण गोटू आबा आहेर हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार. काय या चर्चेमागे सत्य काय सांगाल?
हा प्रश्न तसा मला अडचणीत आणणार आहे पक्षीय लेवलला बघितलं तर, परंतु ह्या भागाचा जर परिसर बघितला, ह्या भागातल्या लोकांच्या समस्या जर बघितल्या आणि जिल्हा परिषदचा अनुभव असेल, नगरपंचायतचा अनुभव असेल, की इथून मागच्या जवळजवळ 20-25 वर्षाचा अनुभव असेल, तर हा आमचा भाग अतिशय मागासलेला म्हणता येईल. म्हणजे फक्त राजकीय दृष्ट्या पोचलेला भाग, परंतु विकासात्मक जर बघितलं तर फारसा असा विकास अपेक्षित झालेला नाही. म्हणून आपण आता हा जो निर्णय घेतला, राहुल आहेरांच्या पाठीमागे उभे राहण्याचा जो निर्णय घेतला तो विकासासाठी घेतला, कोणताही स्वार्थ डोळ्यासमोर ठेवला नाही. बाकीचे राजकीय पुढारी गेले असतील, कुठल्या तरी अपक्षाच्या पाठीमागे गेले असतील, कोणाला तरी पाठिंबा दिला असेल, त्यांचा हेतू काय असेल मला माहीत नाही.
बरोबर.
परंतु हा जो निर्णय घेतला मी डॉक्टर राहुल आहेरांच्या बरोबर राहण्याचा, हा विकासासाठी घेतला. आणि मग त्या माध्यमातून जर जनतेचा विकास होत असेल तर आपण त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे, म्हणून पक्षप्रवेशाचा प्रश्न येत नाही.
बरोबर.
मी तसा राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगटाचा मी जबाबदार पदाधिकारी आहे, परंतु कालांतराने कोणाला नाकारण्यासाठी, कोणाला स्वीकारण्यासाठी काही निर्णय जनतेच्या माध्यमातून घेतले जातील, ते आता वेळच सांगेल नेमकं काय होईल ते. ते आता काही मला नक्की सांगता येणार नाही.
बरोबर. नक्कीच. आबासाहेब, खऱ्या अर्थाने आपण बघितलं असेल की भाजपचा गड म्हणून देवळा चांदवड vidhansabha मतदारसंघ आता बघितलं जात आहे. सलग तिसऱ्यांदा या ठिकाणी भाजपचे आमदार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. खऱ्या अर्थाने या भाजपच्या गडामध्ये शरदचंद्रजी पवार गटाचं प्रस्थ निर्माण करणं ही खूप अवघड गोष्ट होती, तरी आपण त्या ठिकाणी मोठे यशस्वी झालेले दिसतात. आपल्या कार्यकर्त्यांची फळी असेल, जनतेची आपण ती मोड बांधलेली असेल, काय वाटतं हे कसं शक्य झालं आपल्याला?
अतिशय मला अपेक्षित प्रश्न विचारला. माझ्या राजकीय जीवनामध्ये जी सुरुवात मी केली भारतीय जनता पार्टीपासून जरी केली असेल, परंतु सामाजिक जीवनामध्ये मी माझ्या पत्नीच्या माध्यमातून महिला समुपदेश केंद्र चालू केलं होतं. तिथून आम्ही अतिशय समाजाच्या जवळ गेलो, चांगलं काम उभं केलं, त्यामुळे समाजाची नाळ जुळली गेली. आणि त्या माध्यमातून पक्षाचं काम करत असताना माझं सामाजिक काम बघून म्हणा किंवा माझ्या कामाची पद्धत बघून म्हणा, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील मला चांगल्या पद्धतीने ताकद देण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर विश्वास ठेवला. आणि पक्षाचा कोणताही प्रोग्राम असेल, इव्हन संघटनेच्या संदर्भातलं काही आंदोलन असेल, काही विचारधाराच लोकांपर्यंत पोहोचवायचे असेल, अभिप्राय नोंदणी अभियान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ते काम असेल, गाव तेथे शाखा सुरू करण्याचं काम असेल, अतिशय प्रामाणिकपणे काम केलं.
बरोबर.
आणि जनतेच्या लक्षात आलं की संघटन कौशल्य जर यांच्याकडे आहे तर हे नक्कीच समाजासाठी काही करू शकतात.
बरोबर. नक्कीच.
म्हणून चांगल्या पद्धतीने मी पक्ष उभा केला आणि प्रामाणिकपणे स्वतः सक्रिय राहून काम केलं, म्हणून पक्ष संघटन उभं राहिलं.
नक्कीच, नक्कीच. आपण गेल्या मागे अनेक मुद्द्यांवरती काम केलेलं आहे. जनतेच्या नागरिक सुविधा असतील किंवा सामाजिक प्रश्न असतील किंवा प्रशासकीय यंत्रणेमध्ये निर्माण होणारा जनतेसाठी तो प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांवरती आपण काम केलेलं आम्ही बघितलेलं आहे. खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये नेमकी कोणत्या मुद्द्यांवरती आपण काम करणार आहात, कशा पद्धतीने आपण जनतेला एक संबोधित करू इच्छिता किंवा येणाऱ्या काळामध्ये काय आपली रूपरेषा काय राहील, आपल्या पुढील धोरणं कसे असतील आपले?
देवळा तालुका तसा आवर्षणग्रस्त तालुका आहे, दुष्काळी तालुका आहे. काही भागामध्ये कॅनलच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो, सिंचनाचे काही प्रश्न मार्गी लागलेत, परंतु काही भाग असा आहे पाण्यापासून प्रचंड वंचित आहे. म्हणून जिल्हा परिषदच्या माध्यमातून मी काही छोट्याशा कांचन वळण योजना असेल, अशा छोट्या छोट्या वळण योजना केल्या, त्याचा चांगला मला रिझल्ट मिळाला आणि जनतेला त्याचा फायदा झाला. अशाच पद्धतीने जो काही पावसा कृत्रिम पाणी पुरवठा होऊ शकतो असा जो काही भाग वंचित आहे तिथं काही नाविन्यपूर्ण काम करण्याचे माझं मानस आहे.
बरोबर.
म्हणजे कांचन वळण योजनेसारख्या अशा अनेक योजना आहेत. गटाचं संदर्भात बोलायचं तर आमचं वाखारी गटामध्ये साधारण 17 पाझर तलाव आहेत, त्या तलावांची दुरुस्ती असेल. आणि सगळ्यात ऐतिहासिक काम की जे लोकांना हवं आहे की त्या भागामध्ये प्रत्येक आपल्या शेतकऱ्यांचा जो मूळचा प्रश्न आहे की रस्त्यांचा, पाणंद रस्त्यांचा, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण जवळजवळ गटामध्ये 221 रस्ते ग्रामीण दर्जा मंजूर करून घेतला.
अरे वा.
म्हणजे कदाचित महाराष्ट्रात ती पहिली घटना असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात एकाच जनरल बॉडीच्या मीटिंगमध्ये 221 रस्त्यांना ग्रामीण दर्जा मिळणं, हे जे काम करून घेतलं, ह्या रस्त्यांचे प्रश्न मार्गी लावणे, धरणांचे प्रश्न मार्गी लावणे, छोट्या छोट्या वळण योजना करणे आणि सिंचनाचा प्रश्न कसा मार्गी लागेल हा हेतू डोळ्यासमोर ठेवून ह्या याच्यामध्ये सक्रिय माझा राहण्याचा मानस राहिला.
नक्कीच. आबासाहेब, खऱ्या अर्थाने आपण हे जे कामं उभं केले आहेत, खऱ्या अर्थाने हे उभे करताना आपल्याला कोणते आव्हाने या ठिकाणी पेलावे लागले, कोणत्या अडचणींना सामना करावा लागला, काय सांगाल? म्हणजे राजकीय परिस्थिती बघता.
अतिशय सुंदर प्रश्न आहे हा सुद्धा. ते आव्हानं पेलता पेलता आमचे 5 वर्ष गेले. ते आव्हान परत पेलवायचं नाही म्हणून खरं तर हा निर्णय आम्ही घेतला डॉक्टर राहुल आहेरांबरोबर जाण्याचा.
बरोबर.
कारण एक अतिशय सुंदर योजना जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही राबवली होती. एक चनकापूर उजव्या कॅनलचं काम आपल्याला कॅनलचं पाणी खर्ड्यासारख्या एक वंचित जो भाग आहे तिथं नेण्यासाठी मी प्रयत्न केले. जिल्हा परिषदच्या माध्यमातून नूतन आहेरांनी चांगलं काम उभं केलं आणि ते काम मंजूर करून घेतलं. मंजूर झाल्यानंतर ते कामाचं वर्क ऑर्डर झाली, त्याचं भूमिपूजन झालं. त्यावेळेस मान्य विधानसभेचे सभापती नरहरी झिरवाळ साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. परंतु कुठे माशी शिंकली माहीत नाही, त्या कामाला त्याच्यानंतर अडचणी येत गेल्या. आलेले जे पाईप असतील, काही वर्कर असतील, सगळ्यांना परत जावं लागलं, ते काम थांबलं. म्हणजे जर आपण लोकांना ते देण्यासाठी प्रयत्न केला होता, सगळी सोय झाली होती, परंतु अशा काही लोकांमुळे ते अडचणी आणत गेले आणि असे काही कामं थांबत गेले. अशा प्रचंड अडचणी येत गेल्या.
बरोबर.
पाणंद रस्त्यांच्या बाबतीमध्ये देखील तसंच घडलं, पाण्याच्या योजनेसाठी तसंच घडलं. म्हणून हे आव्हानं जरी भरपूर असतील परंतु आम्ही ते पेलण्यासाठी सक्षम आहोत आणि त्या आव्हान पेलण्यासाठी असे निर्णय घेण्यासाठी देखील आम्ही सक्षम आहोत, म्हणून आपल्याला ते काम करायचे आहेत.
नक्कीच. आपण जो आता उल्लेख केला, पण हे काम करत असताना अशी काही नैराश्य आपल्याला आली का, अशी काही परिस्थिती निर्माण झाली का, आणि तिथून आपण कसा सावरण्याचा प्रयत्न केला?
नैराश्य असं अनेक वेळेस झालं साहेब. जर समजा नैराश्य म्हटलं, 31 मार्चला आमचं नियोजन असतं, माझ्या पतसंस्थेचं त्या दिवशी उद्घाटन होतं. त्याच्या अगोदर विकास कामांचं नियोजन असतं, जिल्हा परिषदच्या माध्यमातून नियोजन करत असताना आम्ही चांगल्या पद्धतीने रस्त्यांसाठी निधी आणला. त्यावेळेस बांधकाम सभापती कदाचित मनीषाताई पवार असतील, त्यांनी चांगली मदत केली आणि ते काम सुरू असताना शेवटच्या दिवशी आमचे ते काम रद्द करण्यात आलं.
अरे बाप.
जवळजवळ 3-3.5 कोटीचा निधी रद्द करण्यात आला आणि त्यावेळेस देखील ह्याच लोकांनी अडचण आणली. मी माझ्या पतसंस्थेचं उद्घाटन बाजूला ठेवून, जनतेचं विकास काम डोळ्यासमोर ठेवून मी उद्घाटनाला न थांबता मी जिल्हा परिषदमध्ये गेलो आणि तो निधी मिळवण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
असं अनेक प्रसंग आहेत, परंतु नैराश्य मात्र अजिबात आलं नाही.
हां, बरोबर. नक्कीच. आता सध्याच्या चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघामध्ये नेमकी कोणत्या समस्या आहेत त्या प्रामुख्याने सुटल्या पाहिजे, त्यांची अपेक्षा आता आपल्याला विद्यमान आमदारांकडून आहे, काय सांगाल?
मी मगाशीच बोललो की आपला हा देवळा तालुका आवर्षणग्रस्त आहे, चांदवड तालुका देखील त्या पद्धतीने आहे. लेकिन देवळा तालुक्याचा मला चांगला अभ्यास असल्यामुळे खरं तर आमदार साहेबांकडून सिंचनाचे प्रश्न कसे मार्गी लागतील ही सगळ्यात मोठी माझी व जनतेची अपेक्षा आहे.
बरोबर.
रस्त्यांचे प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागलेले आहेत, परंतु सिंचनाचे प्रश्न जर आमदार साहेबांनी चांगल्या पद्धतीने हाताळले, ह्या जनतेला न्याय दिला तर नक्कीच आम्ही देखील आमदार साहेबांबरोबर कायमस्वरूपी राहण्याची आमची मानस राहील.
बरोबर. नक्कीच. खऱ्या अर्थाने आता जे शासकीय सामाजिक धोरणे आहेत, आपण आता बघत आहोत की सरकार विविध निर्णय घेत आहेत, विविध निर्णयाच्या माध्यमातून आता सरकार पुन्हा सत्तेत देखील आलेलं आहे. तर असे काही धोरण असतील, योजना असतील, त्यामध्ये बदल व्हावा जेणेकरून आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या गटामध्ये त्याचा फायदा होईल, काय काय सुचवाल सरकारला तुम्ही?
आता योजना शासनाने अतिशय चांगल्या योजना आणलेल्या आहेत. आपल्या गटामध्ये किंवा तालुक्यामध्ये बघितलं तर आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न 2-3च असतात. शेती प्रश्न असतात, शेती संदर्भात विजेचे प्रश्न असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल, पाणंद रस्त्याचे प्रश्न असतील, हे जे प्रश्न ह्या ज्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या तर नक्कीच ह्या लोकांना, आपल्या जनतेला फायदा होईल असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. नक्कीच. खऱ्या अर्थाने आबा, आम्ही बघत आलो की तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आकर्षित होत असतो. आपण तरुणांची एक चांगली मोठ बांधलेली आहे, चांगल्या पद्धतीने त्यांना तुम्ही सहकार्य म्हणा किंवा मार्गदर्शन देखील करत असतात. या तरुणांसाठी काय सल्ला द्याल आपल्या मतदारसंघातील लोकसभा?
तरुणांसाठी माझा नेहमीचा सल्ला असा आहे की आधी सुरुवातीला आपण राजकारणात किंवा समाजकारणात येण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपण आपलं कुटुंब सक्षम केलं पाहिजे, आपण स्वतः सक्षम राहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर जर वेळ मिळाला तर आपण समाजकार्य किंवा राजकारणात आलं पाहिजे.
बरोबर.
परंतु राजकारणापासून लांब राहणं हे देखील चुकीचंच आहे समाजकारणापासून, कारण ही जी व्यवस्था असते ही खरं तर तरुणांनीच बदलली पाहिजे, तरुणांनीच हाताळली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तरुण ज्या ज्या वेळेस रस्त्यावर येतात किंवा हाताळतात तर नक्कीच काहीतरी क्रांती होते. म्हणून तरुणांना माझं सांगणं राहील, आधी आपला घरप्रपंच सांभाळून समाजकारण राजकारणाकडे यावं.
बरोबर.
नक्कीच. पण तुमच्या मते किंवा तुमच्या मते एक समाजसेवेची नेमकी व्याख्या काय सांगता येईल?
आपण समाजसेवेची व्याख्या म्हणजे आपण प्रत्येकजण जन्माला येतो, स्वतःसाठी जगतो, समाजासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. निदान जेवढं शक्य असेल, ज्या माध्यमातून करणं शक्य असेल ती एक सामाजिक कामं केली पाहिजेत.
बरोबर.
आणि सामाजिक कामं करत असताना आपल्या कामाचा कोणाला त्रास होणार नाही आणि आपला हेतू स्वच्छ असेल तर ती समाजसेवा होऊ शकते.
नक्कीच. बरोबर. नक्कीच. आता येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, या निवडणुकीमध्ये आपली भूमिका नेमकी काय राहील, काय सांगाल?
आता येणाऱ्या ज्या निवडणुका असेल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने चांगले उमेदवार निवडून येणे किंवा जे आपल्या भागासाठी न्याय देऊ शकतात, काम करू शकतात, या लोकांबरोबर राहणं हाच एक हेतू असेल माझा.
नक्कीच. आपण वाखारी गटामध्ये या ठिकाणी आपले मिसेस सदस्य होती, त्यामध्ये त्यावेळी देखील चांगल्या पद्धतीने भरपूर कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेण्याचा, उमेदवारी करण्याचा काही विचार मनात, त्या संदर्भात काय सांगता येईल?
जनतेने ठरवलं त्या पद्धतीने करू. आत्ताच आपण म्हणू शकत नाही की मला उमेदवार व्हायचे, परंतु जर संधी मिळाली, लोकांनी संधी दिली तर चांगल्या पद्धतीने संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
बरोबर. बरोबर. नक्कीच. आपण जो वाखारी गट म्हणजे आपण म्हणू की विकासाचं मॉडेल म्हणजे वाखारी गट. वाखारी गटामध्ये अनेक विकास कामं झालेले आहेत, त्या माध्यमातून जनतेला मोठा फायदा त्या ठिकाणी होतो आहे. रस्ते असतील किंवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे सिंचनाचे अनेक प्रश्न असतील. वाखारी गटामध्ये अजून काय बदल झाला पाहिजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जर जनतेने पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी संधी दिली तर नवीन काय धोरणं असतील ते आपण पूर्ण करणार त्या ठिकाणी?
वाखारी गटामध्ये मी मगाशी बोललो, वाखारी गट तसा डोंगराळ भागातला गट आहे.
बरोबर.
एका बाजूला पूर्णपणे डोंगरची सह्याद्रीची लाईन आहे, त्याच्यामुळे तिथं कृत्रिमरित्या आपण कॅनलच्या माध्यमातून पाणी पुरवू शकतो का हे संशोधनात्मक आहे. म्हणून आलेलं जे पावसाचं जे पाणी आहे ते चांगल्या पद्धतीने कसं अडवता येईल, धरणांची दुरुस्ती कशी करता येईल, ते वेगवेगळ्या वळण योजनेतून पाणी कसं फिरवता येईल, हे आपण जर डोळ्यासमोर ठेवलं तर चांगल्या पद्धतीने त्या भागाला फायदा होईल.
बरोबर. नक्कीच. परंतु आबा, विकासाच्या दृष्टिकोनातून आपण वाखारी गटात उल्लेखनीय काम केलेले आहे. वाखारी गट बघितला, देवळा तालुक्यात देखील आपलं एक चांगलं प्रस्थ आहे आणि या सर्व कार्यकर्त्यांची एक भावना आहे की आबांनी भाजपमध्ये प्रवेश केला पाहिजे. त्या कार्यकर्त्यांसाठी किंवा त्या जनतेसाठी काय सांगाल, काय आवाहन कराल?
आता गेल्या Election मध्ये जर बघितलं, मतांची आकडेवारी जर बघितली तर देवळा तालुक्यात तसे 3 गट आहेत, एक वाखारी, एक लोणेर, एक उमराणा.
सन्माननीय आमदार साहेबांना ज्यावेळेस आम्ही मदत करण्याचं ठरवलं त्यावेळेस आमदार साहेबांना देवळा तालुक्यातले 3 गट, चांदवड तालुक्यातले 4 गट, या सातही गटांमध्ये सगळ्यात जास्त लीड देण्याचा प्रयत्न केला किंवा ते लीड दिलं ते वाखारी गटाने 11,000 मतांचं लीड दिलं.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळेस माझी पत्नी जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्या त्यावेळेस देखील आम्हाला त्यावेळेस 12,000 मतं पडले होते. म्हणजे समोरच्या माणसाच्या पेक्षा जास्त 6,000 मतांनी आम्ही निवडून आलो होतो. त्याच पद्धतीने आता देखील ते निवडून आलो.
बरोबर.
तर कार्यकर्ते जे आहेत किंवा जनता जे आहे, म्हणजे कार्यकर्ते म्हणजे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील असं नाही, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील किंवा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांचं म्हणणं की विकासासाठी आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल.
बरोबर. बरोबर.
तो निर्णय घेत असताना चांगला निर्णय घ्यावा आणि आपल्या तालुक्याचा, आपल्या भागाचा किंवा आपल्या गटाचा विकास कसा होईल असा निर्णय तुम्ही आबा घ्यावा, असं मला रोज कोणीतरी शिष्टमंडळ येतं, कोणीतरी फोनवर बोलतो किंवा लग्न कार्यात गेलो.
बरोबर.
आजच सकाळी एका ठिकाणी एक वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होता, एका ज्येष्ठ माणसाने गेल्या गेल्या हात जोडून विनंती केली की तुम्ही आमच्या पक्षात यावं.
बरोबर. बरोबर.
तर मी मगाशीच बोललो की कोणाला नाकारण्यासाठी कोणाला तरी स्वीकारावं लागेल, ती वेळ सांगेल.
बरोबर.
म्हणून अजून तर तसं काही विचार केला नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये जसे जसे बदल घडतील तसे तसे निर्णय घ्यावे लागतील.
नक्कीच. समजा आपण जर भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाच तर प्रथम भूमिका आपली काय राहील त्यावेळेस?
भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाच तर भूमिका अशी राहील की सर्वसमावेशक काम उभं राहिलं पाहिजे, व्यक्तिकेंद्रित पक्ष चालला नाही पाहिजे.
बरोबर बरोबर. हं, हं,
इथून मागे जे झालं भारतीय जनता पार्टीच्या या काळामध्ये व्यक्तिकेंद्रित पक्ष झाला, त्याच्यामुळे पक्षाला प्रचंड त्रास आता भोगावा लागला.
हं. हं.
म्हणून पक्षनिष्ठा डोळ्यासमोर ठेवून पक्ष कसा वाढेल आणि पक्षाला कसा फायदा होईल किंवा तळागाळापर्यंत पक्ष कसा पोहोचेल अशा पद्धतीने काम उभं करेल.
हं. बरोबर.
आणि या अगोदर देखील ज्यावेळेस मी 95-96मध्ये ज्यावेळेस भारतीय जनता युवा मोर्चा तालुका अध्यक्ष होतो त्यावेळेस देखील मी गाव तिथे शाखा, म्हणजे आमचे 49 गाव देवळा तालुक्यात, छोटा तालुका, 49 गावांमध्ये मी गाव तिथे शाखा त्यावेळेस काढल्या होत्या.
हं. हं.
त्यावेळेस देखील माझं संघटन त्या पद्धतीचंच होतं.
हं, हं. बरोबर.
म्हणून जर समजा तशी काही वेळ आली तर पक्ष संघटन मजबूत कसं होईल आणि जनतेपर्यंत पक्षाचे ध्येयधोरणं कसे जातील आणि त्याचा फायदा पक्षाला कसा होईल, हाच विचार माझ्या डोळ्यासमोर राहील.
हं, हं, हं. नक्कीच. आपण बघितलं होतं की आपण महाविकास आघाडीच्या प्रचारात होते, अपक्ष उमेदवार यांच्यावरती आपण मोठ्या प्रमाणात टीका केलेली होती आणि खऱ्या अर्थाने सांगावंसं वाटतं की जे अपक्ष उमेदवार होते ते देखील भाजप पक्षामधूनच त्यांनी फुटून नंतर त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी केलेली होती आणि समोर भाजपचे उमेदवार होते डॉक्टर राहुल आहेर, हे असतील, अपक्ष उमेदवार असतील, यांच्यावरती प्रचाराच्या माध्यमातून आपण टीका केलेली आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. याचा आपण जर पक्षात गेले आणि जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, तर या सर्व गोष्टींची सांगड कशी घालणार आपण?
मी बोललो, आत्ताच बोललो, तुमच्या पहिल्या प्रश्नाला उत्तर दिलं की आपण जर समजा हेतू स्वच्छ असेल, पक्षाचं काम जर प्रामाणिकपणे केलं तर सांगड घालण्याचा प्रश्न येतच नाही.
गटातटाचं राजकारण मी कधी केलं नाही आणि कधी करणार नाही.
बरोबर.
पक्षाशी प्रामाणिक राहून पक्षाचे ध्येयधोरणे लोकांपर्यंत कशा पोहोचतील हा उद्देश डोळ्यासमोर असेल तर सांगड हा विषय येणार नाही.
बरोबर.
सांगड घालण्याचा त्यांनी प्रयत्न करा, त्यांना प्रयत्न करावा लागेल, मला नाही करावा.
<laughs> नक्कीच. काय वाटतं की महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आज काय?
नाही, शेवटी जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना मी बघितलं माझ्या पत्नीच्या माध्यमातून 2.5 वर्ष सत्तेत असतानाचे विकास कामं आणि नंतर महायुती सत्ता आल्यानंतरचे विकास कामं याच्यामध्ये प्रचंड तफावत होती.
बरोबर.
म्हणून जर समजा राज्यातलं सरकार त्याच्याबरोबर जर ग्रामीण भागातली जनतेची नाळ किंवा राजकीय नाळ जोडलेली असेल नक्कीच विकासाला फायदा होतो. म्हणून आता जे झालं आहे त्या पद्धतीने निर्णय लोकांनी घेतले पाहिजे आणि राज्याचा विकास करून घेतला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
विरोधाला विरोध करण्यापेक्षा आता आपण राज्याचं देशाचं जर बघितलं तर चांगले निर्णय होत आहेत, त्या निर्णयांबरोबर आपण असलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर. नक्कीच. आबा, खऱ्या अर्थाने आम्ही रोखठोक प्रश्न आपल्याला विचारलीत, त्याच पद्धतीने रोखठोक पद्धतीने उत्तर देखील आम्हाला मिळालीत. खऱ्या अर्थाने जी आपली चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाची जनता आहे किंवा आपले वाखारी गटातली जनता आहे, या जनतेला काय आव्हान करात? बाहेर होणारी चर्चा म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात चर्चेत तर आपलंच नाव होतं त्या ठिकाणी, प्रचारादरम्यान असेल, निवडणूक निकालानंतर असेल किंवा आता जसेही विधानसभेची चर्चा होते त्यामध्ये गोटू आबा नाव आहेर हे नाव आलं नाही तर नवलच आहे. कारण की एवढ्या संपूर्ण चर्चा सुरू असताना आपल्या गटातील जनतेला, मतदार बंधूंना किंवा आपल्या मतदारसंघातील जनतेला काय आव्हान कराल?
खरं तर पहिल्यांदा मी गटातील जनतेचं खूप खूप आभार मानेल, कारण माझ्या सांगण्यावर किंवा मी जो घेतला निर्णय किंवा त्यांच्या वतीने जो निर्णय मला त्यांनी घ्यायला लावला त्याला मतांच्या आकडेवारीनुसार मीही पात्र ठरलो, जनताही पात्र ठरली.
बरोबर.
खरं तर जनतेला लक्षात आलं की जर समजा चांगला निर्णय घेतला, विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवला तर आपल्या भागाचा विकास होईल.
बरोबर.
म्हणून जनतेला मी एकच आवाहन करेल, जर अशी एखादी वेळ आली की असा एखादा काही निर्णय घ्यावा लागेल, जनतेने बरोबर असावं आणि माझ्या माहितीनुसार मी तरी असा काही चुकीचा निर्णय घेणार नाही.
बरोबर.
जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून योग्य निर्णय घेईल. म्हणून जनतेला मी एकच आवाहन करेल की जर भविष्यामध्ये काही निर्णय घेतला तर माझ्याबरोबर राहावं, मला ताकद द्यावी, एवढीच एक अपेक्षा ठेवेल, बाकी काही नाही.
<laughs> नक्कीच. नक्कीच. नक्कीच आपल्या या संपूर्ण चांदवड देवळा मतदारसंघातील जनतेने आतापर्यंत आपले निर्णय बघितलेले आहेत आणि नक्कीच आपल्या निर्णयावर या जनतेला विश्वास देखील आहे. नक्कीच आपण जो काही निर्णय घेणार जनता आपल्यासोबत तर राहीलच, परंतु नक्कीच प्रबंधभूमीमार्फत देखील त्यावेळेस आपली भूमिका जाणून घेणं हे आमचं देखील कर्तव्य असणार आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने रॅपिड मुलाखत आपण घेतली आणि रॅपिड मुलाखतीमध्ये जे बिंदास पद्धतीने आपण जे उत्तर दिले त्याबद्दल आपले नक्कीच कौतुक करावे लागेल. प्रबंधभूमीला आपण जेवढा वेळ दिला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. पण येणाऱ्या काळात जो काही निर्णय आपला होईल किंवा आपली जी काही भूमिका असेल नक्कीच प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून अशाच पद्धतीने रोखठोक पद्धतीने मुलाखतीसाठी नक्कीच आम्ही तुम्हाला त्यावेळेस आमंत्रित करू आणि आपण तो वेळ द्याल ही देखील अपेक्षा व्यक्त करतो. आता जो आपण वेळ दिलेला आहे त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद आभार.
नमस्कार.